shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला 2 जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, इडापिडा, करणीबाधा, पितृदोष, नकारात्मकता तर नष्ट होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने योगिनी एकादशीच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. अशा काही विशेष तिथी असतात, जसं की एकादशी आहे, अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, चतुर्थी आहे. या तिथींना पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने स्नान करायचे. हे स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यसुद्धा प्राप्त होतं.
तर आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी टाकायची ते म्हणजे गंगाजल. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल टाका किंवा तुम्ही गोमूत्र टाकलं तरीही चालणार आहे. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर खडेमीठ. खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, करणी बाधा आहे ते दूर होण्यामध्ये मदत मिळते. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद टाकून स्नान केल्यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या आर्थिक समस्यांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. चौथी वस्तू आपल्याला जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे हिरवी वेलची. हिरवी वेलचीसुद्धा नकारात्मकता, शत्रुबाधा, करणीबाधा, दोष, दारिद्र्य नष्ट करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर हिरवी वेलची ही माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. तर आपल्याला हिरवी वेलची टाकायची आणि त्याचबरोबर एक जर तुम्ही तुळशीपत्र टाकून स्नान केलं तर त्यामुळे तुम्हाला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही मिळणार आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचेत आणि ह्याने आपल्याला स्नान करायचे. पण बऱ्याचदा चुकीच्या पद्धतीने केलेल्या स्नानामुळे सुद्धा आपल्याला केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिला एक तांब्याभर पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक तांब्याभर पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा हर हर गंगे या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा आपल्याला जप करत करत स्नानही करायचे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो, त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असते. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो योगिनी एकादशीच्या दिवशी करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचे आणि त्यानंतर विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला पूजाही करायची आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट, इडापिडा, करणी बाधा, नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव असेल तो सर्व नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.